एका गावात एक साधं छोटंसं घर होतं. त्या घरात राहायची एक आई आणि तिचा छोटासा सात वर्षांचा मुलगा. तो मुलगा काही दिवसांपासून आजारी होता. ताप असा की कमी व्हायचं नावच नाही. डॉक्टर येऊन गेले, औषधं चालू होती, पण फरक होत नव्हता. घर गरीब नव्हतं, पण परिस्थिती हलकीच होती. दिवसाला जे मिळेल तेवढ्यावर संसार. डॉक्टरांनी सांगितलं, अजून मोठ्या तपासण्या कराव्या लागतील आणि त्या तपासण्यांना खर्च जास्त होता. आईच्या मनात काळजीचं वादळ उठलं होतं, पण ती बाहेरून शांत होती. आईचं मन म्हणजे समुद्र, वरून शांत, आत खोल लाटा. रात्र झाली. घरात सगळे झोपले, पण ती आई झोपू शकली नाही. ती खिडकीपाशी बसली होती. चांदणं घरात पडत होतं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू शांतपणे वाहत होते. ती काही बोलत नव्हती, फक्त स्वामींच्या मूर्तीसमोर बसून मनातून बोलत होती, स्वामी, माझं बाळ तुमच्याकडे. मी शब्दात सांगू शकत नाही, पण तुम्हाला सगळं कळतं ना, तुम्ही ऐकता ना. आईच्या मनात फक्त विश्वास शिल्लक होता. आणि कधी कधी विश्वास हाच सर्वात मोठा प्रार्थना असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने कोणाला काही न सांगता अक्कलकोटला जायचं ठरवलं. रस्त्यावर बस चालली होती. वारा चेहऱ्यावर येत होता. डोळे मात्र बंद. ओठांवर फक्त एक नाव, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ती अक्कलकोटला पोहोचली. तिथलं वातावरणच वेगळं, शांत, पवित्र, जणू हवेतच स्वामींची उपस्थिती. ती पालखीसमोर बसली, स्वामींच्या पायांकडे बघत, शांत, स्थिर. शब्द नव्हते, फक्त डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि मनातला अढळ विश्वास. तेव्हाच एक साधुसदृश सेवक तिच्या जवळ आला. हातात होती भस्माची छोटी डबी आणि एक कापडी पोटली. तो शांत हसला, जणू आधीपासून सगळं माहिती होतं. तो म्हणाला, आई, स्वामी म्हणतात, तुझ्या मुलासाठी घाबरू नकोस. ही भस्म त्याच्या कपाळावर लाव.
सगळं ठीक होईल." आई स्तब्ध, कारण तिने एकही शब्द सांगितला नव्हता, ना मदत मागितली होती. तरी स्वामींना कळलं. ती घरी परतली. मुलाच्या कपाळावर भस्म लावली. डोळ्यातून पाणी वाहत होतं. पण आता ते पाणी भीतीचं नव्हतं, ते होतं विश्वासाचं. त्या रात्री ती मुलाच्या शेजारी बसून शांतपणे तारक मंत्र जपत होती. आणि दुसऱ्या दिवशी मुलाचा ताप उतरला. हळूहळू अंगात ताकद आली. तो पुन्हा हसू लागला. घरात पुन्हा प्रकाश परत आला.
स्वामी समर्थ.
नंतर तिने कापडी पोटली उघडली. त्यात होतं फक्त पाच रुपयांचं एक नाणं आणि एक केशरी पुष्प. ज्यांनी स्वामींचा अनुभव घेतलाय त्यांना माहीत आहे, ते साधं नाणं नव्हतं, ते होतं स्वामींचं वचन, मी तुझ्यासोबत आहे. आजही ते नाणं स्वामींच्या पायाजवळ ठेवलेलं आहे आणि घरात आजही शांती, आनंद, समाधान आहे. कारण स्वामींना शब्दांची गरज नसते, ते मनाचं बोलणं ऐकतात. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.